हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते Telly Gappaच्या या चॅनलवर. आपल्यासोबत तुम्हा सर्वांची लाडकी जोडी आहे ती म्हणजे सावी आणि धैर्यची. तुम्हा दोघांचंही स्वागत आहे Telly Gappaमध्ये. कसे आहात दोघेही?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी खूप मस्त. कसं आहे?
मी एकदम आनंदात आहे.
येस. आणि खूप छान इथे काहीतरी चाललंय, आम्हाला खूप छान बघायला मिळणार आहे. तुमच्याकडून ऐकायला आवडेल. कोण करते सुरुवात?
मीच करू?
Yes.
Ladies first.
Yes, so आज आम्ही आलोय आपला Sun Marathiचा जो इव्हेंट आहे mela manoranjanacha, so त्याचं आज आमचं शूट आहे. आज आम्ही मुंबईला आलोय आणि ॲज युजल आम्ही परफॉर्म <laughs> करतोय आणि यावेळी आमचे दोन दोन परफॉर्मन्स असणार आहेत. सो आत्ता सध्या तरी मी फार काही सांगू नाही शकणार, पण तुम्ही नक्की बघा. खूप छान इंटरेस्टिंग अशी थीम आहे डान्सची आणि आम्ही सुद्धा खूप एन्जॉय केला आहे डान्स आणि खूप छान मजा आली. मला तरी खूप मजा आली डान्स करताना आणि I am sure की तुम्हाला तो आवडेलच. आणि नेहमीप्रमाणे जसं तुम्ही याच्या आधी इतकं प्रेम दिलंय तसंही आताही द्याल. सो नक्की बघा आता.
तुझा अनुभव कसा होता?
खूप मस्त. काय ना, मी प्रत्येक वेळी ही गोष्ट सांगतो की ज्यावेळेस आपण कंटिन्यू शूट करत असतो, शूट नंतर हा मध्ये एक काहीतरी वेगळा ब्रेक मिळतो ना, त्याचा एक वेगळाच आनंद असतो. म्हणजे त्याच्यात डान्स पण करायला मिळणार आपल्याला, तो ब्रेक पण मिळणार. आणि मला कसं, मला ट्रॅव्हलिंग वगैरे आवडतं बऱ्यापैकी, त्याच्यामुळे मी जरा ट्रॅव्हलिंग करायला मिळालं त्याच्यात एक वेगळा आनंद. सो ऑल ओव्हर सगळं मिळून खूप आनंद. आणि डान्स म्हणजे मला असं, मी काही प्रोफेशनल नाही, बट मी गणपती डान्स मला खूप जास्त आवड आहे.
आवड.
सो डान्स करायला मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
तर हा परफॉर्मन्स बघायला आम्हाला पण मजा येणार आहे. Rehearsals ला किती मजा येते आणि ओव्हरऑल एक कसं चाललंय, म्हणजे काय सांगाल दोघं एकमेकांबद्दल?
खरं सांगू तर म्हणजे आम्हाला अजिबात म्हणजे अजिबात वेळ मिळत नाही Rehearsal ला. अगदीच म्हणजे मला तर म्हणजे लास्ट टाइम पण आणि यावेळेस पण आम्हाला व्हिडिओ पाठवला जातो डान्सचा. मग आम्ही दोघं शिकतो. मग कोरिओग्राफर आम्हाला व्हिडिओ कॉल करतात. मग व्हिडिओ कॉलवर आम्ही दोघं त्यांना दाखवतो आम्ही काय काय शिकलोय. मग त्या व्हिडिओ कॉलवर ते आम्हाला शिकवतात. आणि फायनल जो आपण जरा टेक्निकल वगैरे म्हणतो तो शोच्या दिवशीच होतं आमचं जे काय, कारण आमचे कंटिन्यू सीन असतात किंवा कधी मला वेळ मिळाला तर त्याला वेळ नसतो आणि त्याला वेळ मिळाला तर मला वेळ नसतो. सो असं दोघांचं खूप कमी रेअर असं होतं की दोघांना वेळ मिळालाय. त्यातल्या त्यात आम्ही आमच्या दोघांचे एकत्र सीन लागले की आम्ही जसं कट झालं ती दुसऱ्या मोमेंटला आम्ही हा आता याच्यानंतर हे, त्याच्यानंतर ते, मग अशी मुवमेंट आहे, तशी मुवमेंट आहे.
Rehearsal.
सो हे सगळं आमचं चालू असतं.
बरं, तुझ्या काही Rehearsal च्या काय सांगणार?
बोला म्हणजे बोला.
Rehearsal म्हणजे तसंच सेम म्हणजे, आणि ह्यावेळेस तर खूप जास्त. ह्यावेळेस मागच्या वेळेला कसं एक दोन गाणे होते बट ते मर्ज होते आणि कंटिन्यू होते. बट ह्यावेळेस काय झालं, दोन वेगळे वेगळे आणि त्यात वेळ म्हणजे नच्या बरोबर, त्यामुळं आम्ही कसं केलंय आम्हाला माहिती आहे.
माहिती, पण ते छानच होणार आहे नक्कीच, आम्हालाही मजा येणार आहे. येस. शेवटचा एक प्रश्न असेल की म्हणजे आता मालिकेत एवढं छान आम्हाला प्रेमाचं हे बघायला मिळतंय, तर कसं चाललंय ते <laughs> आणि काय प्रेक्षकांची आतुरता अजून कशी वाढवणार आहे?
काही नाही, छान चाललंय सगळं, असंच सगळं छान चालणार आहे. सो तुम्ही बघत राहा फक्त, आणि अजून बरंच काही काही घडणार आहे, पण आत्ता काही त्याला सांगून अर्थ नाहीये. सो मी एवढंच म्हणेल की तुम्ही बघत राहा सिरियल, तुम्हाला पुढे पुढे जसं तुम्ही बघत राहाल तसं तसं तुम्हाला कळेल काय ट्विस्ट आहेत आणि काय टर्न्स आहेत. सो सध्या तरी खूप छान ट्रॅक ओपन झालाय आणि म्हणजे कळेलच तुम्हाला हळूहळू. सो प्लीज बघत राहा आणि जसं प्रेम देताय तसंच प्रेम देत राहा.
विनय,
ओके, वेळेअभावी आपण थांबतोय.
विनय, विनीत.
Thank you so much तुमचा वेळ दिल्याबद्दल आणि येस, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you,
Thank you.
<chuckles>
thank you.